नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आता आपण करणार आहे तिळची चटणी आणि मस्त शेंगदाण्याची चटणी. आपण चुलीवरच करणार आहे. बघा मस्त तीळ टाकून घेतली मी. चुलीवर तर खूप छान लागतं म्हणून बघा आपल्याला कुटून करायची आहे ती आपल्याला खलबत्त्यामध्ये मस्त कुटून घेणार आहेत आपण. बघा मस्त असं घेऊ. आता तीळ झालेली आपली. आता घेते, आता शेंगदाणे काढून घेते. खलबत्त्यात आपण तीळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहे. मस्त कुटून घेऊ आता.
चालू.
आणि कुटून केलेली चटणी खूपच छान लागते, त्यासाठी बघा चव छान येते त्याला. त्यामुळे आम्ही असं कुटूनच करून घेते मी. मिक्सरची थोडी वेगळीच लागते ना, कुटून केलेली मस्त जाडसर कुटून घ्यायचं, छान चव येते मग. मस्त बारीक करून घ्यायची. बघा आता चटणी टाकून घेऊ, मस्त लसूण बी टाकून घेऊ आणि आपलं मीठ टाकून घेऊ आणि मस्त कुटून. हे बघा किती छान होते. अजून मस्त बारीक करून घेते थोडी. थोडी चटणी टाकून घेते मी, अजून कमी वाटते. जास्त तिखट खात नाही मुलं, आम्ही मुलांकरता जास्त तिखट करत नाही, पण त्यांना अशी चुलीवरची बनवलेली कुटलेली चटणी खूप आवडते. म्हटलं चला करून घेते, खूप छान करून घेते. हे बघा एवढी भारी झालेली आहे ना, असं मस्त वास येतोय, लसूण जिरं ते टाकून घेतलेलं आहे, तर खूप छान झालेली आहे. बघा आपली चटणी असं कुटून घेतलेली आहे आणि असं बघा किती मस्त रवाळ असं जाडसर कुटून घेतलेली आहे, खूप छान झालेली आहे. आणि असा खमंग वास येतोय त्याचा, लसूण जिरं, तर खूप छान झालेली आहे. हे बघा आपण दशम्या करतोय, तिखट दशम्या करायची आपल्याला. आपण घेतली कणिक, कणिक टाकून घेतलेली आहे. नंतर हे डाळीचं पीठ, नंतर हे बाजरीचं पीठ, हे आहेत कांदे, हे कांदे आणलेले आहेत धुवून मस्त. हे आलंचं लसूणचं, हे मिरचीचा ठेचा आणि ही थोडी चटणी सांडली गेली त्याच्यामध्ये, कोथिंबीर, ओवा, ओवा टाकून घेते हातावर चुरून, नमक, त्याच्यामध्ये टाकतोय आपण हळद आणि जिरं. आणि आता मिक्स करून घेऊ चांगलं. आणि मी आता भिजून घेते. तर आपण मस्त भिजून घेतोय. मी भिजते तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करा बरं लवकर. आपले नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही लवकर लाईक करत जा आणि काही शेअर करत जा, कमेंट करत जा. कसं आमच्या चुलीवरचा व्हिडिओ कसा होतो, काय होतो, कमेंट करत जा आम्हाला. तुमच्या कमेंट काही काही व्हिडिओमध्ये कमेंट ऐकलं तर खूप छान वाटतं. तर तुमचे व्हिडिओ कमेंट ऐकू म्हणजे वाचून खूप छान वाटतं मला. ज्या दिवशी कमेंट वगैरे आले की लाईक आले की तेव्हा खूप प्रसन्न वाटतं मनाला की नाही आपले व्हिडिओ बरेच चालू आहे. तर तुम्ही शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा मस्त भिजून घेतले मस्त. आपण बघा आता दशमी लाटून घेऊ गोळा करून. आहे. आता मस्त गरम व्हायला लागलं ना बाहेर, खूप छान वाटतंय उलट आम्हाला करायला मजा वाटते आम्हाला. बघा मस्त आपले दशमी किती छान होते. चूल बघा किती जोराने चालू झालेला आहे, तवा मस्त तपला ना, छान होत आहे आपला दशम्या. आपण परत लगेच दुसरे लाटून घेणार आहे. आणि पटापट पटापट करावं लागतं चुलीवर एकदा चालू झाला की. मस्त कुटून घेतली मी चटणी आणि मस्त दशम्या करायच्या आहेत. तर बघा आपण अशाच सगळ्या दशम्या लाटून घेऊ आता. हे बघा मस्त छान असं करून घेऊ, मस्त तेल लावून. बाहेर खूप छान असं वातावरण वाटतंय, थंडीगार हवा आहे आणि मस्त आपण त्या वातावरणातच स्वयंपाक करतोय, खूप छान वाटतंय. आता बघा अशाच सगळ्या दशम्या लाटून घेणार आहे. आणि ही पण टाकून आपण अशा पद्धतीने सगळ्या दशम्या करून घेऊ. चला तर मग आपल्या दशम्या झाल्या, गरम गरम दशम्या, सगळ्यांचं जेवण झाली. ही मीच बाकी होती, तर मी आता जेवायला बसलेली आहे. आपण केली आहे मस्त छानशी चटणी, दशम्या आणि मस्त एक कांदा फोडून घेतलेला आहे. तर आपल्या दशम्या खूप छान झालेल्या आहे. तर या जेवायला सगळेजण. आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.